जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. लहानपणी आपल्या दूरदर्शन संचावर एक मालिका यायची. त्या मालिकेसोबत आणि त्या मालिकेतल्या ह्या रेणुका शहाणे यांच्यासोबत आमच्या बालपणीच्या आठवणी जोडलेल्या. सुरभीचं चलचित्र जेव्हा लागायचं दूरदर्शन संचावर आणि त्याचं जे संगीत वाजायचं आणि ते संगीत संपल्यानंतर दोन प्रसन्न चेहरे, सिद्धार्थ काक आणि रेणुका शहाणे, हे समोर यायचे आणि नमस्कार करायचे. आणि तो जो चेहरा आहे, ती जी स्माईल आहे, ते जे स्मितहास्य आहे, ते इतकं मनात घर करून गेलं की त्यानंतर कधीही जेव्हा कुठल्याही माध्यमावर रेणुका शहाणेंना बघितलं आणि त्यांचा हसरा चेहरा बघितला तर त्या बालपणीच्या आठवणीत थेट त्या सुरभीमध्ये आणि त्या बालपणात जायला व्हायचं. अजूनही होतं. इतकं सगळं काही चांगलं चाललेलं असताना सगळं काही स्पॉईल करायचं, सगळं काही घालवायचं, सगळं काही नासवायचं जे काम आजच्या ह्या सध्या सांप्रत काळामध्ये जे चाललेलं आहे, तुम्ही जर का सेलिब्रिटी आहात, खास करून मराठी सेलिब्रिटी तुम्ही जर का आहात, तर तुम्हाला एक समाज मान्यता, एक सर्टिफिकेट घ्यावंच लागतं पुरोगामित्वाचं. आणि ते घेण्यासाठी तुम्हाला काहीतरी वेडी वाकडी वक्तव्य करावीच लागतात. त्यामध्ये धर्म आला पाहिजे, त्यामध्ये धर्मचिकित्सा आली पाहिजे, त्यामध्ये असं काहीतरी स्टेटमेंट आलं पाहिजे ज्याच्यामध्ये काहीतरी नॅरेटिव्ह आहे, काहीतरी हिडन एजेंडा आहे. हे एक सामान्य वाक्य नाही आहे की आमच्या घरामध्ये देव पूजल्या जात जात नाही, संतांचे फक्त फोटो आहेत आणि आम्ही नास्तिक आहोत. हे काही सामान्य वाक्य नाही आहे. ज्या लोकांना असं वाटतं की बाबा हे केवळ एक मतप्रदर्शन आहे, की बाबा प्रत्येकाला भाषण स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, पण हे इतकं सोपं नाही. हा बोलण्याच्या अधिकाराच्या अंतर्गत येणारा विषय नाही. तुम्ही जेव्हा वारकरी संप्रदायाबद्दल बोलता तेव्हा अलीकडे जो प्रयत्न होताना आपल्याला दिसतोय की वारकरी संप्रदाय हा नास्तिक संप्रदाय आहे, हा वेद प्रामाण्य न मानणारा संप्रदाय आहे, ह्या गोष्टीला खतपाणी घालण्याचं काम रेणुका दीड शहाणे यांनी केलेलं आहे. आधी त्या शहाण्या होत्या, आता ते दीड शहाण्या झालेल्या आहेत, यामध्ये काही दुमत नाही. हे नॅरेटिव्ह काय येतंय, कशासाठी येतंय? विद्रोही तुका म्हणून जगद्गुरु तुकोबारायांच्या अर्धवट अभंगांना मांडून त्यांच्या मूळ तत्वज्ञानापासूनच जगद्गुरु तुकोबारायांना लांब न्यायचं आहे, समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे. आणि जो समाज स्वतः गाथा आणि ज्ञानेश्वरी वाचत नाही आणि व्हॉट्सअपवर आणि समाज माध्यमांवर लोकांनी मांडलेल्या मतांच्या आधारे संप्रदाय कसा आहे हे याचा आकलन करण्याचा जो प्रयत्न करणारा माझा समाज आहे, धर्म मार्तंडांच्या ज्या चुकीच्या भूमिका आहेत आणि कीर्तनाच्या नावाखाली जी स्टँडअप कॉमेडी चाललेली आहे, यातून वारकरी संप्रदायाचं आकलन होणं अशक्य आहे. आणि त्यातही भरीसभर अशा सेलिब्रिटींना जर का यांनी काय म्हणतात त्याला, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्याला म्हणतो आपण, हे जर का काम दिलेलं आहे की तुम्ही समाजामध्ये यांनी जर का ठेका घेतलेला आहे की जास्तीत जास्त संभ्रम आम्हाला पसरवायचा आहे, तर ही केवळ एक योगायोग किंवा केवळ व्यक्ती स्वातंत्र्याच्या अंतर्गत येणारी गोष्ट किंवा केवळ भाषण स्वातंत्र्याच्या अंतर्गत येणारी गोष्ट नाही आहे. आमचं कुटुंब नास्तिक आहे, आमच्या घरामध्ये देवांच्या तस हे नाहीत, मूर्त्या नाहीत आणि संतांच्या तसवीरी आहेत. आणि या वाक्यामध्ये इतका प्रचंड विरोधाभास आहे. पहिले ह्या वाक्याचं अनालिसिस झालं पाहिजे, नंतर या उद्देशाचं. पहिली गोष्ट म्हणजे नास्तिक काय, तर नास्तिक याचे दोन अर्थ आज आपण सांप्रत काळामध्ये घेत असतो. पहिला अर्थ आहे जो शास्त्रोक्त अर्थ आहे, शास्त्रशुद्ध अर्थ आहे, आणि दुसरा जो आहे तो आजच्या म्हणजे व्यावहारिक भाषेमध्ये नास्तिक कशाला म्हणतात आणि शास्त्रोक्त पद्धतीने नास्तिक कशाला म्हणतात, या दोन वेगळ्या संकल्पना आहेत. शास्त्रानुसार जेव्हा आपण जातो तेव्हा नास्तिकचा अर्थ असा होतो की जो वेद प्रामाण्य मानत नाही तो नास्तिक. हे नास्तिकतेची व्याख्या आहे शास्त्रोक्त पद्धतीने. त्याचं प्रमाण म्हणजे की सहा दर्शनशास्त्र जे आहेत त्याच्यामध्ये सांख्य आहे, न्याय आहे, वैशेषिक आहे, पूर्वमीमांसा आहे, योगशास्त्र आहे, पतंजली योग आणि उत्तर मीमांसा किंवा वेदांत आहे. हे जे सहा दर्शनशास्त्र आहेत यांना आस्तिक दर्शनशास्त्र म्हटलेलं आहे किंवा निगममार्गी दर्शनशास्त्र किंवा आर्ष दर्शनशास्त्र म्हटलेलं आहे, आर्य दर्शनशास्त्र म्हटलेलं आहे. आणि दुसरे जे आजीवक आहे किंवा चार्वाक आहे किंवा श्रमण मार्गी म्हणजे आजीवक, जैन आणि बौद्ध यांना नास्तिक दर्शन म्हटलेलं आहे. तर नास्तिक दर्शनाचा अर्थ काय आहे, तर हे वेद प्रामाण्य मानत नाही. याच्यामध्ये ईश्वर मान्य न मान्य ही संकल्पना येत नाही, कारण की सांख्यमध्ये सुद्धा ईश्वराचा उल्लेख येत नाही. त्याच्यामुळे सांख्य हे सत्कार्यवाद मानतं आणि आत्म्याची निरंतरता मानतं, एकत्व मानतं. मग याच्यामध्ये स्यादवाद, एकांतवाद अशा बऱ्याचशा संकल्पना आहेत. जैन दर्शनामध्ये अनेकांतवाद आहेत. हा शास्त्राचा भाग आहे, तो आज आपला विषय नाहीये. म्हणून मी केवळ वेद प्रामाण्य न मान्य म्हणजे नास्तिक हे तुम्हाला सांगतो. मग त्याच्यामध्ये आत्मा आहे का, त्याच्यामध्ये ईश्वर आहे का, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नाही, केवळ वेद प्रामाण्य न मान्य. रेणुका शहाणेचं जे नास्तिक आहे ते वेद प्रामाण्य न मानणारा नास्तिक आहे की आज लौकिक अर्थाने जे घेतो की देवच न मानणारा म्हणजे नास्तिक, किंवा कुठलीही पारालौकिक गोष्ट न मानणारा म्हणजे नास्तिक. आजच्या व्यावहारिक अर्थानुसार की जो वेद प्रामाण्य सोडा कुठलीही पारालौकिक गोष्ट मानत नाही, जो केवळ विज्ञान किंवा जी गोष्ट सिद्ध होऊ शकते ती गोष्ट मानतो तो नास्तिक. या दोन वेगळ्या अर्थानुसार रेणुका शहाणेंचा नास्तिक म्हणजे नेमकं कोणतं नास्तिक आहे हे बघणं गरजेचं आहे, किंवा आज जे नास्तिक कुठल्या अर्थाने शब्द वापरला जातो हे बघणं गरजेचं आहे. तर आज कुठलीही पारालौकिक गोष्ट न मानणारा म्हणजे नास्तिक असा त्याचा अर्थ आपण बघू. दोन्ही अर्थाने दोन्ही अर्थाने वारकरी संप्रदाय हा नास्तिक नाही. जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय यांचा नास्तिकतेशी काडीचाही संबंध नाही.
माऊली ज्ञानोबाराय लिहितात, एके हाती दंतू जो स्वभाविता खंडितू तोच बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. बौद्ध मत हा गणपतीच्या हातातल्या खंडित दाताप्रमाणे हे खंडित मत आहे, म्हणजे नास्तिक दर्शनशास्त्र हे खंडित आहे अशी मान्यता असलेले माऊली ज्ञानोबाराय. रेणुका शहाणेंना ही गोष्ट माहिती आहे का? जगद्गुरु तुकोबाराय वेद प्रामाण्याबद्दल बोलताना म्हणतात की वेद निंदितो चांडाळ दुष्ट सुतकिया खळ, मातेचे थाळे थाने फाळी तया जोडी कोण ते. स्वतःच्या आईची छाती फाडणारा वेदनिंदक चांडाळ म्हटलेला आहे. जर का वेद प्रामाण्यानं मानणारा या अर्थाने रेणुका शहाणेंनी जर का नास्तिक हा शब्द वापरला असेल तर आईची थाने फाडणारे चांडाळ कुळातले तुम्ही आहात का, हा प्रश्न रेणुका शहाणेंना विचारणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की कुठला तरी म्हातारा देहूकर नावाचा जेव्हा गुरुजींवर टीका करायला पुढे येतो की आता गुरुजींनी टाळ मृदुंग हातात घेऊन वारीच्या दिंडीत यायला पाहिजे, तेव्हा असले म्हातारे कोण्या कोपऱ्यात जाऊन लपलेले असतात की जेव्हा जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायांच्या नावाने नास्तिकतेचं जेव्हा प्रदर्शन होत असतं, याचं मला अजूनही लॉजिक समजलं नाही. कुठलाही महाराज तोंड वर करून इथे का बोलत नाही की बारामतीतून पोते आल्याशिवाय आणि आदेश आल्याशिवाय हे पोचलेली जी जमात आहे, जी स्वतःला वारकरी म्हणून घेते आहे, बारामती प्रणित वारकरी समाज जो आहे, मी आमच्याबद्दल बोलत नाही, मी बारामती प्रणित वारकरी समाजाबद्दल बोलतोय, ते अशा विषयावर का बोलत नाहीत? हा मोठं हे मोठं कोडं आहे आमच्यासारख्या सामान्य वारकऱ्यांना पडलेलं. म्हणजे गुरुजींना सल्ला द्यायची ह्याची पात्रता आहे, पण इथे रेणुका शहाणेंच्या वक्तव्यावर बोलायला याला वेळ नाहीये विचारायला. म्हणजे बरेचसे म्हातारे तेव्हा बरळले होते पुढे येऊन, आम्ही खूप संप्रदायामध्ये आम्हाला खूप समजतं, बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे हे अभिव्यक्तीवर जाऊन कोणता तरी म्हातारा बोलतोय किंवा, पण अशा ठिकाणी त्यांना मात्र बोलायचं नसतं. जेव्हा इतर लोक वारकरी संप्रदायाच्या बद्दल चुकीचा समा संभ्रम समाजामध्ये पसरवत असतात तिथं मात्र यांना बोलायचं नसतं. याचं काय कारण आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे कोण याला नियंत्रित करतंय कशाला, सगळ्यांना माहित आहे की हे बारामतीतून नियंत्रित होणारी ही जी धोतरं आहेत यांच्यापासून आपण जास्त सावध असणं गरजेचं आहे, हे तितकीच खरी गोष्ट आहे. आता या अर्थाने की वेद प्रामाण्यानं मानणाऱ्या अर्थाने सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज किंवा कुठलाही संत हा नास्तिक नाहीये. कारण की वाचा बोले वेदनीती करो संती केले ते, आमची वाचा सुद्धा वेदनीती बोलते असं जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. देव न मानणे हा जर का नास्तिकतेचा अर्थ आपण जर घेतला की निर्गुण निर्विकार चराचरात देव आहे आणि आम्ही सगुण साकार मानत नाही, तर मग तुम्ही हरिपाठच ऐकलेला नाही. रूप पाहता लोचनी सुख झाले ग साजनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. आणि राहिला प्रश्न की संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीत राहून आपल्याला श्रीपतीचं, त्या जगत निहंत्याचं, त्या नारायणाचं स्मरण करायचं आहे. मागणे एक ह्याची एक तुझं प्रती आहे, देशील तरी आहे पांडुरंगा.
या संतांशी निरवी हेची मज देई आणि तुझे काही न मागवला. देवाला म्हणतात की या संतांची इच्छा पूर्ण कर. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरही मग मज हरी उपेक्षिना. म्हणजे संतांनी जर का मला समाधानी केलंय, संतांनी जर का मला उपकारित केलंय, तर मला हरी सुद्धा माझ्याकडे पाठ फिरू शकत नाही. या सगळ्या प्रमाणातून आपल्याला एक दिसतंय की संत आणि हरी प्रत्येक ठिकाणी नारायण आहे. आमच्या घरात संतांचे फोटो आहेत, देवाचा फोटो नाही. काय मूर्खपणा आहे. या सगळ्या प्रमाणांना मातीत घालताय तुम्ही स्वतःला. काय समजताय काय तुम्ही स्वतःला? जिथे संत आहे तिथे हरी आहे, जिथे हरी आहे तिथे संत आहे. सत्य गुरु राय कृपा मज केली परी नाही घडली सेवा काही. सापडिले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागती तूप पावशेर पडिला विसर स्वप्न माझी. काय कळे उपजला अंतराय म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. या बाबाजी चैतन्य महाराजांनी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांना राम कृष्ण हरी हा मंत्र दिलेला आहे. आणि इथून जगद्गुरु तुकोबारायांची जे आहे सुरुवात आहे, या मंत्रापासून जगद्गुरु तुकोबारायांची सुरुवात आहे. त्या मंत्रामध्ये सुद्धा रामकृष्ण हरी आहे. हा आम्ही देवाला मानत नाही, आम्ही संतांना मानतो. काय मूर्खपणा आहे हा, काय गाढवपणा आहे हा, काय विरोधाभास आहे. तोंडात आलं म्हणून बोलायचं आहे, हा त्याच्यावर काही विचार काही प्रोसेस करायची आहे का नाही? काय आम्ही संदर्भ वापरतोय काय? अरे आज जर का गाथा घेऊन आपण बघी बघितलं ना आणि ती अशी उघडली तर अनाहतालाही जो पुरे पुरेसा आहे किंवा अनाहताही पेक्षा वर आहे. अनाहत म्हणजे जिथे आहत नाही आहे, जिथे कशावर काही आदळत नाही तरी सुद्धा जो नाद होतो तो अनाहत आहे, पण त्याही वर राम आहे. हे जगद्गुरु तुकोबाराय प्रतिपादित करतात. गाथा नुसती उघडली तर कुठल्याही तुम्ही अभंगावर बोट ठेवलं तर तिथे तुम्हाला ईश्वराचं अस्तित्व दिसेल. तिथे प्रभू रामचंद्रांचं, तिथे श्रीहरी विठो विठोबाचं म्हणजे रा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, तिथे नाममार्गच दिसेल तुम्हाला. त्या नाममार्गी लोकांना तुम्ही नास्तिक म्हणताय, ते ईश्वर मानत नाही आणि आम्ही ईश्वर मानत नाही, आम्ही संतांचे फोटो घरात ठेवतो. काय लॉजिक आहे याच्यामध्ये? म्हणजे मी व्हेजिटेरियन आहे, फक्त तंगडी खातो, हा मी बेवडा नाही आहे, मी कधीच दारू पित नाही, फक्त मला बिअर चालते आणि कधी कधी मी विस्की घेतो आणि कधी कधी मी रम घेतो, पण तसा मी हे आहे, सोबर आहे, मला मी दारू पित नाही. काय अर्थ आहे या गोष्टीला? हा फक्त पन्नास नवरे आहेत आणि मी पतिव्रत आहे, याला काय अर्थ आहे? काय बोलतोय आपण? हा दीड शहाणेपणा आहे. आणि हा दीड शहाणेपणा काय येतोय आपण आता आपण ह्या या विषयावर जर का बोलायचं म्हटलं ना की बाबा वेद प्रामाण्य असो किंवा ईश्वराची हे असो, त्याचं सगुण साकारापासून निर्गुण निराकारापर्यंत ह्या खूप काही गोष्टी आहेत. आणि आज परशुराम जयंती आहे. आपण स्वतः रेणुका नाव धारण करतो, जे परशुरामांच्या मातेचं नाव आहे, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. आपण जे म्हणजे ज्या परंपरेतून येतोय, आपण स्वतःला वारकरी परंपरा म्हणतो, सगळं काही आपलं शुद्ध आहे. आपल्या नावापासून तर आपल्या पतीपर्यंत सगळं शुद्ध बीज असल्यानंतर हा दीडशहाणेपणा सुचावा हा काळाचा महिमा आहे, हा कलीचा महिमा आहे. हा कलीचा महिमा कसा आहे?
तर आज हे वातावरण दूषित करण्याचं जी लोक काम करत आहेत, जगद्गुरु तुकोबारायांच्याच नावाने समाजामध्ये विद्रोहाच्या नावाने एक जो द्वेष पेरण्याचं काम ही जे लोक करत आहेत, मुळात या लोकांना शास्त्रार्थ करायचा नाही, मुळात या लोकांना गाथा वाचायची नाही. यांच्या बापांनी सुद्धा गाथा ज्ञानेश्वरी वाचलेली नाही आहे. माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने समाजामध्ये संभ्रम पसरून वारकरी संप्रदाय मानणाऱ्या लोकांनाच धर्मापासून तोडण्याचं हे जे काम सुरू आहे, हे जे मी वारंवार सांगत असतो की ही सुरुवात आहे समाजवादाची आणि विरोधी विचाराची सुरुवात, संस्कृती नष्ट करण्याची सुरुवात जर का कुठून होत असेल तर ते ईश्वराच्या चिकित्सा आणि नास्तिकतेपासून होत असते. नास्तिक हिंदुत्ववादी हा मुसलमानापेक्षा जास्त घातक आहे. नास्तिकता समाजामध्ये पेरणारा व्यक्ती हा निष्ठा तोडत असतो. संख्येने काहीच होणार नाहीये. एक लाख हिंदू कामाचे नाही आहेत आणि पाच हजार जर का हिंदू निष्ठावान असतील, धर्मासाठी प्राण हातावर घेऊन लढण्याची क्षमता ठेवत असतील. काल मी एक अत्यंत थुकरट लेख वाचला एका नास्तिक हिंदुत्ववाद्याचा की इस्लाम ही राजकीय संकल्पना आहे आणि या राजकीय संकल्पनेला उत्तर द्यायचं असेल तर उत्तर आहे राजकीय हिंदुत्व. पहिली गोष्ट म्हणजे इस्लाम ही राजकीय संकल्पना नाहीये. इस्लामची लोक राजकारणासाठी लढत नाहीत. तिथले जे मुजाहिदीन असतात त्यांना जर का विचारलं की त्यांना का इस्लामची स्थापना करायची आहे तर ते पारालौकिक गोष्टींबद्दल बोलतात, ते बहात्तर हुरांबद्दल बोलतात आणि बहात्तर हुर ही हुर ही राजकीय संकल्पना नाहीये. त्यांच्यामध्ये जी निष्ठा झालेली आहे निर्माण ती अंधश्रद्धेतून झालेली आहे. त्या निष्ठेला जर का आपल्याला तोड द्यायची असेल तर ती तोड म्हणजे आपल्याला आपल्या धर्माच्या प्रती प्रेम लोकांच्या मनामध्ये निर्माण करावं लागेल. राजकीय हिंदुत्वाने इस्लामचं तुम्ही केसही उपटू शकत नाही, केसही उपटू शकत नाही. आजपर्यंत केवळ राजकीय हिंदुत्वावर आपण चाललेलो आहोत. राजकीय हिंदुत्व म्हणजे मदरशांना अनुदान देणे, राजकीय हिंदू म्हणजे हिंदुत्व म्हणजे डिप्लोमसी, राजकीय हिंदुत्व म्हणजे हाही चांगला तोही चांगला, राजकीय हिंदुत्व म्हणजे प्रत्येकाच्या गुडबुकमध्ये राहणे, राजकीय हिंदुत्व म्हणजे गाभाऱ्यामध्ये माणसं घुसवा, बाया घुसवा, राजकीय हिंदुत्व म्हणजे समता बंधुता त्याचा लढा समजून घेणे, राजकीय हिंदुत्व म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन चालणे. त्यामुळे राजकीय हिंदुत्व हे कधीही कट्टरपंथी इस्लामला उत्तर असू शकत नाही. कट्टरपंथी इस्लामला जर का उत्तर असू शकते ते केवळ धार्मिक हिंदुत्व, केवळ धर्म. हा धर्म जाणणे, धर्म मानणे, धर्म पाळणे, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, धर्मरक्षणासाठी करणे आटी अम्मासी, हे जे आहेत की बाबा हे जे धर्मरक्षण आहे की जयाशी वाटे जीवाचे भय तेने क्षात्र धर्म करू नये, काहीतरी बघून उपाय पोट भरावे, हे संतांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे त्या संतांच्या मार्गावर चालूनच केवळ धर्मरक्षण केलं जाऊ शकते. वैष्णव मार्गाने, भक्ती मार्गानेच केवळ एक हात में माला एक हात में भाला हाच केवळ तुमचा धर्म वाचू शकतो. अन्यथा राजकीय हिंदुत्व कुठल्याही पद्धतीने तुमचा धर्म वाचू शकत नाही. राजकीय हिंदुत्व हे पश्चिम बंगालसारखं असते, सत्तर टक्के हिंदू असून सुद्धा तिथे काहीही कामात येत नाहीत. तीस टक्के मुसलमान त्यांच्यावर राज्य करतात, हाहाकार माजवतात, कारण की तिथली विचारसरणी कम्युनिस्ट आहे. तुम्ही समाजाला जर का अशा मार्गाने कम्युनिस्ट विचारसरणीचं बनवत असाल, राजकीय हिंदुत्व म्हणजे कम्युनिझमच्या थोडंसं अलीकडचं आहे. कट्टर धार्मिकता जर जोपर्यंत आपण समाजामध्ये पेरत नाही, रुजवत नाही, तोपर्यंत लढणे धर्मासाठी ही गोष्ट, ही संकल्पना आपल्यामध्ये येऊ शकत नाही. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
ते शिवराय जर का आम्हाला अंगीकारायचे असतील तर आम्हाला धर्म हे केवळ शस्त्र म्हणून आम्हाला उपयोगाचं आहे. हे शास्त्रच आमचं शस्त्र होऊ शकतं आणि शास्त्र मानणारे हातच शस्त्र उचलू शकतात आणि धर्माचं रक्षण करू शकतात. फाफडा ढोकळा खाणाऱ्या गुजरात्यांनी सगळ्यात जास्त मोठा धडा आतापर्यंत शिकवलेला आहे या कट्टरपंथी मुसलमानांना. बाकी सगळ्यांनी फक्त गप्पाच ठोकलेल्या आहेत आतापर्यंत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. हृदयात राम असला पाहिजे. रामाबद्दल कणव, प्रेम, श्रद्धा, आपुलकी आहे, राष्ट्राबद्दलचं प्रेम, या रामाबद्दलचं प्रेम हे केवळ धर्मातूनच जागृत होऊ शकतं. त्याच्यामुळे रेणुका शहाणेसारखे हे जे बोलके पोपट समाजामध्ये सोडलेले आहेत ते केवळ आपल्या धर्माची धार बोथट करण्यासाठी आणि समाजामध्ये संभ्रम पसरवण्यासाठी सोडलेले आहेत. ही साधी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ह्या विचार हा मुसलमानांपेक्षा, हा पहलगामपेक्षा आणि हा मुर्शिदाबादपेक्षाही जास्त घातक आहे, कारण की हा विचार पहलगाम आणि मुर्शिदाबाद सारख्या संदेशखाली सारख्या घटनांसाठी जमीन भुसभुशीत करून देण्याचं काम करत असतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.